पहलगाम इथं पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेला हल्ला म्हणजेच जम्मू आणि काश्मीरसह भारतातल्या इतर भागात हल्ले करण्याच्या नियोजनाचा एक भाग आहे. काश्मीरबाबत मानसिक भय निर्माण करणं आणि तिथली वित्तव्यवस्था नष्ट करणं आणि धार्मिक तेढ निर्माण करणं हा याचा सरळ अर्थ आहे. आम्ही ज्याला प्रतिसाद दिला तो दहशतवाद आहे आणि आम्ही जेव्हा प्रतिसाद दिला तेव्हा मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय सहमती झाली आहे, असं भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर यांनी सांगितलं. ते काल बर्लिन इथं परराष्ट्र संबंधांवरील जर्मन कौन्सिलसोबत संवाद साधत होते. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला भारताने प्रत्युत्तर दिलं आणि दहशतवादी तळ आणि ठिकाणं उद्ध्वस्त केले. दहशतवादाविरोधातली आमची मोहीम आणि या प्रकरणी दहशतवादी हे देशाच्या शेजारीच आढळून आले, कारण त्या देशाने मागील अनेक वर्ष दहशतवाद हा भारताविरोधी हत्यार म्हणून वापर केला असल्याचं जयशंकर यांनी सांगितलं.